नाशिक जिल्ह्यातील igatpuri म्हणजे पर्यटकांचं आकर्षण. याच igatpuriमध्ये अनेक फार्म हाऊस आहे, खाजगी रिसॉर्ट्स आहे, हॉटेल्स आहे. मात्र काल जी घटना घडली ती पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी आपल्या टीमसह छापा टाकून rev party करणाऱ्या तब्बल बावीस जणांना ताब्यात घेतलेला आहे. यात बारा महिलांचा समावेश आहे तर दहा पुरुषांचा या रेव्ह पार्टीमध्ये छापा टाकला तेव्हा समावेश असल्याचं उघड झालेलं आहे. एकूणच igatpuri जो तालुका आहे तो थंड हवेचं ठिकाण समजलं जातं, त्यामुळे अनेक रिसॉर्ट्स, हॉटेल्स या ठिकाणी अस्तित्वात आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एका खाजगी बंगल्यावर जेव्हा पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी छापा टाकला तेव्हा rev party सुरू असल्याचं या छाप्यामध्ये उघड झालेलं आहे. अतिशय बीभत्स प्रकारामध्ये ही सर्व rev party सुरू होती. या ज्या महिला अटक केलेल्या आहेत त्यापैकी एक जी महिला आहे ती हिना पांचाल आहे, जी बिग बॉस सीझन टूमध्ये सध्या काम करते आहे. त्याचबरोबर अन्य ज्या चार महिला आहेत त्या हिंदी आणि तामिळ चित्रपटात काम करण्या करत असल्याचं समोर आलेलं आहे. दहा पुरुष या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेले आहेत, त्यापैकी एक जो पुरुष आहे तो इराणी नागरिक असल्याचं समजतंय. मोठ्या प्रमाणावर ज्या ठिकाणी छापा टाकला तिथून ग्रामीण पोलिसांनी अर्थात सचिन पाटील आणि त्यांच्या पथकानं कोकेन असेल, त्याचबरोबर अन्य ड्रग्स असतील, हिरोईन असेल, हे असे साहित्य जप्त केलेले आहे. ट्रायपॉड देखील जप्त केलेला आहे. मध्यरात्री ही सर्व पार्टी आणि हा प्रकार घडत असल्याचा पोलिसांच्या निदर्शनास आलेला आहे. igatpuri police ठाण्यात या बावीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांना आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. मात्र अशा प्रकारे जर ड्रग्स, कोकेन किंवा हिरोईन जर मोठ्या प्रमाणात किंवा मोठ्या संख्येने हे जर या igatpuri तालुक्यात येत असेल तर ते नेमकं येतं कुठून याचा देखील पोलीस शोध घेत आहे. कालच मुंबईतून एका नायजेरियन युवकास देखील ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडूनच हा सर्व ड्रग्सचा पुरवठा होत असल्याचा समोर येत आहे. याबाबत अद्याप संपूर्ण चौकशी जरी सुरू असली तरी एकूणच igatpuri तालुका आहे तो आता ड्रग्सचा मोठा अड्डा बनल्याचं या ठिकाणी समोर येत आहे. वारंवार ग्रामीण पोलिसांकडून या ठिकाणी छापे टाकले जातात, मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात केला जातो. मात्र अशा प्रकारे जर या घटना अशा वारंवार या ठिकाणी जर rev party समोर येत असतील तर ग्रामीण पोलिसांसमोर एक नवं आव्हान उभं राहिलेलं आहे. या रेव्ह पार्टीच्या माध्यमातून युवक युवतींना देखील गैरमार्गाला लावण्याचे प्रकार सर्रासपणे घडत आहेत. खरं तर या ज्या ठिकाणी igatpuri तालुक्यामध्ये अनेक रिसॉर्ट्स आहेत, खाजगी हॉटेल्स आहेत, फार्म हाऊस आहेत, या मालकांची देखील चौकशी होणं गरजेचं असल्याचं समोर येत आहे. कारण की जर या हॉटेल्स मालकांनी किंवा रिसॉर्ट्स मालकांनी जर परवानगी दिली तरच असे रेव्ह पार्टीचे प्रकार या ठिकाणी सुरू होतात. मात्र त्यांची देखील चौकशी करण्याची गरज या ठिकाणी igatpuriच्या ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज येतं कुठून याचा शोध घेणं देखील पोलिसांसमोर एक आव्हान ठरलं आहे. त्यामुळं हे हे जे काही बावीस महिला आणि पुरुष ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे त्यांचा नेमका आता न्यायालय त्यांना नेमकी काय शिक्षा सुनावतं किंवा पुढील त्यांच्यावरती काय कारवाई केली जाते याकडे लक्ष लागलेलं आहे. वारंवार या ठिकाणी मुंबईहून हिरोईन आणि हिरो या ठिकाणी येतात, अ, अवैधपणे या ठिकाणी rev party चालतात, त्यामुळे या रेव्ह पार्टीवर देखील बंधनं घालण्याची शक्यता आता या पोलिसांकडून वर्तवण्यात येते. उमेश सावंतकर, letsupp, Nashik.